नमस्कार मित्रांनो, मी दर्शन चव्हाण तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय saglach in marathi या चॅनलमध्ये. मित्रांनो, I hope तुम्हाला माझी कोकण सिरीज आवडत असेल. आणि आज आम्ही आलो आहे राजापूर येथील devghali beach कासेली. आणि खूप सुंदर बीच आहे मित्रांनो, खूप युनिक बीच आहे असं मला वाटलं. तर मी आता तुम्हाला ते दाखवतो, चला. आणि माझी फॅमिली पण आली, ही बघा, अय ओवी. तर मित्रांनो, इकडे पार्किंगला भरपूर जागा आहे. आणि ती बघा आपली गाडी उभी आहे, ही वाली. आणि आता मी तुम्हाला बीच दाखवतो किती युनिक आहे. हा बघा, सनसेट व्ह्यू आपण बघूनच जाणार आहे. आता तुम्ही विचार करत असाल इकडे जायचं कसं, आणि हा पण एक स्पॉट सुंदर दिसतोय. तर तिकडे बघू शकता, तिकडे जिने आहेत. तर आपण आता तिथून खाली उतरणार आहे, चला. बीचच्या आजूबाजूचा परिसर ही खूप सुंदर तुम्ही बघू शकता. प्लस सह्याद्री डोंगर, ते खाण्यापिण्याची पण सोय आहे थोडी फार, पण I am sure इकडे बघा खाण्यापिण्याचे हे ऑप्शन्स आहेत. तर आज संडे असल्या कारणामुळे खूपच गर्दी आहे इकडे. आता इथून उतरायसाठी जिने तयार केलेत, पण तुम्ही बघू शकता खाली पण खूपच गर्दी दिसते. आणि इथे डॉगी पण एक आलाय, डॉगी पण एक आलाय बीचवर, मोजे बिजे घालून एकदम बूट घालून त्याचे बघा. <laughs> सावकाश चला, खाली बघून चला, मीच खाली बघत नाही. मस्तच बीच आहे हा. तर तिकडे वर धरायला होतं तरी साईडला, इथे धरायला सुद्धा नाही खाली. हो, चढताना थोडा त्रास होईल, खाली जाताना जोश असतो पण वर येताना सगळा जोश संपेल.
नाही, थोडस तिथे पण भीती वाटेल.
हो
मी स्लीपर घातले जरा सावकाश.
हो हो.
जाऊन होऊन जाणार.
अरे वा, इकडे बघा ते आजी आजोबा पण खाली गेले होते एन्जॉय करायला.
पण आता चढताना वा, जसं जसा खाली चाललोय तसा तसा बीच एकदम एक्साइटिंग वाटतोय आणि सुंदर व्ह्यू आहे यार. सनसेट तर भारी दिसेल. Hi baby. इकडे इकडे पण एक स्टॉल आहे. इकडे कॅम्पिंग साठी टेंट लावलाय.
का अशी करतेस?
आतमध्ये कोण आहे का? तर आपल्याला तिकडे जाऊया आधी, मग खाली जाऊया. ऐकलं का? पहिले तिथे जाऊया मग खाली जाऊया. इथून सरळ चला. आणि इथे असे स्टॉल्स आहेत. तुम्हाला काय भेळ दिसते इकडे आणि सरबत. चला, दोन स्टॉल आहे. आता किती असेल ते आपल्याला माहित नाही, पण नक्कीच महाग असेल कारण मोनोपॉली आहे. <laughs> नको विचारून घ्यायला लावलं तर.
त्याचं इंटेन्शन आहे.
<laughs> हा एक स्पॉट सुंदर आहे इकडे. आणि हा वरचा व्ह्यू अजून अजून खाली उतरायचा आपल्याला, पण हा एक स्पॉट लागतो मध्ये बीचच्या मध्ये. बोललो ना, संडे असल्याप्रमाणे खूप गर्दी आहे आणि त्यात न्यू इयरचा टाइम. वाव, हा व्ह्यू बघा.
सुनामी आली तर
खायची पण माणसं.
हम्म, करा.
तिकडे पण खाली काही मुलं गेली, ती कशी गेली ना?
त्या साईडून आहे ना, ते पाण्यातून जातात ना तिकडून दगडावर दगडावर.
ओके,
ते बघा, तिकडे पण गेली आहेत माणसं. ते बघा, ते फ्लॅट सरफेस आहे ना.
तर आपण अजून वर आहे इकडे बीचवर, अजून खाली जायचं आहे, पण हा एक स्पॉट आहे
झालंय सगळं आलं.
आणि आपण तिथून खाली आलोय.
हा काळो घे.
बघताय तुम्ही, लोक अजून येत आहेत
दे.
आणि अजून तिकडून खाली जायला होत रस्ता आहे. पण आता हा व्ह्यू बघूया आपण.
तिकडे तिकडे.
तर हा स्पॉट झाला. आता आम्ही इथून आता खाली चाललोय. तर खाली जाताना मजा येईल तिकडे, कारण तो बीच एरिया आणि तिकडे एक गुफा सारखं काहीतरी आहे, गुहेसारखा.
गुहे
मराठी सगळंच INMarathi, मराठीच कच्च आहे. तर आता हा स्पॉट झालाय, आता फायनली चाललोय खाली. ओवी सावकाश चला, नाहीतर डायरेक्ट पाण्यात. अरे वा, तिकडे बघा काही ग्रुप कसे एन्जॉय करतायत. <laughs> फॅमिली सोबत येण्याची मजाच वेगळी आहे. पाण्यात पाय भिजवायचे नाही आहेत. गाडीत, नवीन गाडीत माती झालेली नाही चालणार मला. ओवी ओवी ऐकलं ना? अच्छा, इकडून इकडून चढताना उतरताना वाळू आहे, डायरेक्ट गडगडत खाली.
I can't hear you.
Sunset व्हायची वाट बघतोय आम्ही. आता थोड्याच वेळात सनसेट होईल, मग इकडचा व्ह्यू खूप जबरदस्त असेल. इकडच्या शेवटच्या शेवटच्या ज्या पायऱ्या आहेत थोड्या बिकट आहेत, तुम्ही बघू शकता.
होय, हात सोडा बाबा सोडा.
तर चढणं आणि उतरणं थोडं मुश्किल होईल लहान मुलांना आणि म्हाताऱ्यांना.
थांबा ओवी, थांबा एक मिनिट.
आता आमची परिस्थिती अशी आहे बघा. होई डायरेक्ट जम्प. पकडा मम्मी पकडा. हा. सावकाश, थरथर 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 थरथर, राम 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 राम.
बसा खाली, बसा खाली, बसा. तू बसा हात.
तर फायनली आम्ही उतरलेलो आहे एवढ्या वरून. तर वर जाताना इथून थोडं ट्रिकी आहे, तुम्ही बघू शकता. पण फायनली the beach. आणि आता थोडा टाइमपास करणार, सनसेट व्हायची वाट बघणार आणि मग चला बॅक टू कणकवली. खूप लोक आले तिकडे. तिकडे एक केव सारखं आहे काहीतरी, तिकडे तुम्ही बघू शकता. आता इकडे थोडा वेळ आमची फोटोग्राफी चालणार आहे. केव सारखी जी जागा आहे ती खूप सुंदर दिसते.
इथे अशी ही गुफेसारखी जागा आहे, खूपच युनिक आणि स्केरी सुद्धा. तर असं इकडे बीचवर भरपूर ऍक्टिव्हिटी चालू आहे, काय नाही काय. लोक तिकडे, मुलं तिकडे कबड्डी खेळतायत, तिकडे एक जण किल्ला बनवत आणि आमच्या इकडे आर्किटेक्ट काय बनवत आहे, टर्टल बनवत आहे. अरे त्यापेक्षा पाण्यात जाऊन घेऊन या ना, पाण्यात जाऊन घेऊन या. हा. आणि माझी बायको फोटो काढायसाठी उभी आहे. फोटो काढले कुठे? अरे दगड नको रे. तर आमचा चेंज इन प्लॅन आहे, आम्ही जो सनसेट जो आहे तो वरून कव्हर करणार आहे, कारण चढता चढता अंधार होईल आणि ओवी कदाचित दमू शकते, म्हणून आम्ही आधी वर पोहोचणार आणि वरून जो सनसेट व्ह्यू आहे तो कव्हर करणार आहे. चला, मी आता नोटीस केलं इकडे कोस्ट गार्ड सुद्धा आहे, तुम्ही बघू शकता, जे सगळ्यांवर पारख ठेवून असतात. तर सल्यूट आहे यांना, कारण आपण तर मजा करायला येतो, पण हे लोक त्यांची इकडे ड्युटी निभवायला येतात. चला, आणि आता परत गड चढायचा आहे. ओ my God, गर्दी वाढत चालली आहे. ओवी, ए ओवी, चढाल ना? <laughs> डायरेक्ट गाडीत आडवं. हा, पाठीवर बसून, म्हणजे मी गाडी चालवायची आहे मला. सनसेट पण लवकरच होणारच आहे, आताच खूप मस्त वाटायला लागलंय. तर गोल्डन आवर, ज्यांना अस्थमा आहे, दमा आहे,
ए शट अप.
माझ्या बायकोचा श्वास फुललाय.
तुम्हाला बोलता येते का ते बघा, ऍटलीस्ट मी बोलू तरी शकते.
चला चला चला, खाली जाताना पूर्ण जोश असतो, वर येतानाच हवा टाईट होते. परत कधी यायचं इकडे? खरं खरं उत्तर द्या.
तुम्ही आणाल तेव्हा.
अच्छा, खरं उत्तर नाही.
तुम्हाला बोल, तुमचा आवाज बघा बोलताना.
अजून एवढा पल्ला बाकी आमचा चढायचा.
होय थांबा, होय तिकडे थांबा. आणि हा माझ्या बायकोचा दहावा हॉल्ट. किती हॉल्ट?
हा व्हिडिओ कोणी बघू नका, सबस्क्राईब अनसबस्क्राईब.
खरं बोलले आहे की नाही हवी? बरोबर. तर आम्ही आता फायनली वर चढून आलो आणि दमलोय आम्ही सगळे.
मी ना मी ना खोटारडा आहे.
अच्छा, प्रणय. मी नाही दमली. हा, प्रणय.
आम्ही दोघी नाही जमलो.
आम्ही दोघी मी दमलोय, मी दमलो.
कंटेंट कंटेंट साठी मला थांबवलं गेलं जबरदस्ती चार लोकांच्या मागे.
तर ओके, त्याचा फॉरफेट म्हणून आम्ही आता इकडे उसाचा रस पितोय समोरच.
लाय.
आणि मग आम्ही सनसेट कव्हर करणार आहे. अजून बराच वेळ असं वाटतंय, तरी वाजले किती, साडेपाच वाजून गेले. तर बघूया, फायनल सनसेट कव्हर करूनच जाणार आहे आणि मग हा ब्लॉग एंड करणार. चला, थोड्याच वेळात सनसेट होणार आहे आणि हा जो शेड आलाय स्कायचा आणि पाण्यावर जे रिफ्लेक्शन येत आहे ते खूपच सुंदर दिसतंय, तुम्ही बघा. तर फायनली आम्ही इकडे सनसेट बघितलेला आहे. ऍक्च्युली आपण मिळून सनसेट बघितलेला आहे आणि आम्ही आता निघालोय घरी. I hope तुम्हाला माझी कोकण सिरीज आणि हा व्हिडिओही आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल saglach in marathi. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.